हाय गाईज, मी प्रणिता. प्रणिता ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हालाही फिरायला नक्कीच आवडतं. चला तर मग आज आपण जाऊया वाशीला. ठाण्याला पोचलो आणि ठाण्यावरून ठाणा vashi ट्रेन पकडून निघालो. आज माझ्याबरोबर फिरायला माझा लिटिल चॅम्प होता. खूप मस्त एन्जॉय करायचं आज ठरवलेलं आणि काय फुल टू धमाल. ट्रेन सुटायला फक्त दोन मिनटं होते. धावत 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 गेलो आणि ट्रेन पकडली. आणि गेल्यानंतर काय ट्रेनमध्ये भेलवाला <laughs> यांची पण खूपच मजा आली. मेरी शूटिंग क्यों कर रहे हो? <laughs> बोले अंकल आप भी आओगे व्हिडिओ में. आणि मग काय निघालो मस्त एकदम. vashi माझं फेवरेट प्लेस. तुम्हालाही वाशीमध्ये असं काही माहिती असेल कोणते फेवरेट प्लेस आहेत तर ते मला सांगा, मी नक्कीच तिथे जाऊन त्याचे व्हिडिओ बनवेन. आणि मग काय आले मी, आम्ही पोहोचलो vashi स्टेशनला. सर्वात आवडणारं माझं शहर म्हणजे vashi. इथे आल्यावर ना एक वेगळ्याच प्रकारचे वाईब्स जाणवतात. मस्त छान असं डोळे भरून बघून घ्यावं इतकं सुंदर आहे vashi. फिरण्यासारखं पण इथे पॉइंट्स आहेत. वाशीमध्ये खूप अशा माझ्या आठवणी आहेत. आम्ही इथे राहिलो होतो दहा वर्ष, त्यामुळे इकडच्या खूप गमती जमती, इकडच्या गोष्टींशी खूप अटॅचमेंट आहे. हा मी आता तुम्हाला दाखवते. आम्ही गेलो vashi seashoreला. इथे तर एवढे गार्डन आहेत ना की काही विचारायची सोयच नाही. जिथे उतरलो त्याच्या रस्त्याच्या पलीकडे हे असे स्पोर्ट्सचे गार्डन आहेत, योगा वगैरे सगळं चालतं. आणि इतकी शांतता असते ना वाशीमध्ये, खूप शांतता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईमध्ये असलेली झाडं, झाडांची जी अरेंजमेंट खूपच छान. संध्याकाळचा व्ह्यू तर इतका सुंदर होता ना, एक छान क्लिक मिळालेला त्याच्यावर. रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं असतात भरपूर, त्यामुळे हवा पण इतकी फ्रेश असते ना आणि एक वेगळाच फिलिंग येतं तिथे गेल्यावर. हा जो एरिया मी तुम्हाला दाखवते हा सेक्टर नऊच्या बॅक साईडला असलेला seashore. हे कृत्रिमरित्या बनवलेलं seashore आहे, पण जॉगर्स पार्क पण आहे. आज त्याच्यामध्ये पाणी होतं, कधी कधी नसतं यामध्ये पाणी. आणि ते फ्लेमिंगो गार्डन पण म्हणतात, इथे फ्लेमिंगो पण येतात सीझनला. हा पूर्ण असा भाग आहे, जवळजवळ तीन किलोमीटरचा परिसर आहे. तुम्हाला जर खरंच निसर्ग बघायचा असेल तर तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. आणि हे माझं लिटिल हार्ट. <laughs> इथे नुसतं येऊन उभं राहिलं ना तरी इतकं प्रसन्न वाटतं खूप. संध्याकाळच्या वेळेलाच जायचं. हे रस्त्याच्या पलीकडे असलेलं मुलांसाठी गार्डन, खूप गार्डन आहे तिथे. स्पोर्ट्स गार्डन, ओल्ड गार्डन्स, योगा, हा लाफ्टर क्लब, सतत इथे काही ना काही चालू असतं. आणि ही मी, मला असं पाण्याच्या ठिकाणी निवांत बसायला खूप आवडतं. आणि निवांत बसायचं कमी. ॲक्च्युली इथे कपल्स पण भरपूर असतात, मुलं पण असतात. या एरियाला जुहू चौपाटी म्हणतात. आपली मुंबईची चौपाटी नाही, ही वाशीची जुहू चौपाटी, पण याला seashore च म्हणतात. खूप असे छान छान स्पॉट बनवलेले आहेत की त्या स्पॉटवर जाऊन तुम्ही फोटो सेशन पण करू शकता. सेल्फी पॉईंट्स आहेत तिथे. फॅमिली पण येऊ शकता, कपल्स पण येऊ शकता आणि छान तुमचा एक दिवस एन्जॉय करू शकता. हा एक मला मस्त वाघाचा स्टॅच्यू दिसला. हा इथून जॉगर्स पार्क चालू होतो. दिवसभर इथे खूप सारे लोक जॉगिंग करत असतात. हे seashore आवडण्याचं माझं अजून एक कारण म्हणजे या seashore च्या वरतून आहे ना सतत एरोप्लेन्स जात असतात, विमानं दिसतात तुम्हाला जाताना, त्यांचा आवाज खूप छान वाटतं. आम्ही पण जरा फोटो काढले. हां, इथे प्राणी पण भरपूर आहेत. ही एक छोटीशी इटुकली पिटुकली खारुताई. प्राण्यांची संख्या पण इथे छान आहे. निवांत लोक आपले जॉगिंग करत असतात. हे बघा, इथून वरतून विमान उडतंय. त्याचा आवाज असतो ना, इतका भारी वाटतो ऐकायला खूप. तुम्हालाही कधी वेळ असेल, तुम्हालाही कधी असा फिरायचा मूड झाला तर नक्कीच तुम्ही वाशीला या आणि या sagar vihar असा पण एक पॉईंट आहे, तो दुसरीकडे आहे, पण याला seashore म्हणतात. या seashoreला नक्कीच तुम्ही भेट द्या आणि या निसर्गाचा आनंद घ्या. हे असे छोटे छोटे प्राणी, पक्षी ते पण इथे एन्जॉय करतात. <laughs> मी ना एका ठिकाणी वाचलं होतं, जेव्हा तुम्ही फिरायला जाता ना तेव्हा तुम्ही स्वतःला नव्याने ओळखता, असं कोणीतरी लिहून ठेवलं आहे. पण आपण नेहमीच असं मोठ्या ट्रीप किंवा मोठ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, तर आपण आपल्या जवळपासच्या परिसरामध्ये तरी फिरू शकतो. त्यामुळे आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. असं गरज नसते की तुम्ही खूप लांब ठिकाणी जावं किंवा दूर यात्रा कराव्यात, असं काही नसतं. आणि मग काय, आम्ही निघालो घरी येण्यासाठी. छोटासा माझा फोटो. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असंच माझ्याबरोबर फिरा. Thank you.